मागच्या भागात आपण पाहिले की ती मुलगी त्या मुलाला प्रश्न करते, होय मग यात काय झाले? आणि मी तिच्याकडे बघतच नव्हतो. मला माहीत नाही तिला स्वतःबद्दल काय वाटतं. तिने मला थप्पड मारली. पण तू तिच्याकडे का बघत होतास? तू काहीतरी नक्कीच केले पाहिजेस, नाहीतर ती विनाकारण तुला स्वतःकडे का बोलवून तुला चापट मारेल? मुलगी त्याच्या डोळ्यात बघत बोलली आणि तिच्या समोरचा मुलगा कोणत्या प्रकारचा आहे हे समजून घेण्याचा ती प्रयत्न करत होती. अरे तू पण सुरुवात केलीस? कोणीतरी स्वैर व्यक्ती येऊन मला थप्पड मारत आहे. माझ्या ऐकण्याऐवजी आणि माझ्यावर विश्वास ठेवण्याऐवजी तू इतरांची बाजू घेत आहेस. तुझे माझ्यावर प्रेम आहे की नाही? मुलगा तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, शेवटी कोणी तुला बोलवून विनाकारण चापट का मारेल? आणि मी बरेच दिवस बघते तू प्रत्येक मुलीकडे टक लावून पाहतोस. ती मुलगी तिचे पूर्वीचे सर्व आठवत होती आणि त्या मुलाशी बोलत होती. हो, जे मागे घडले ते पाहून त्या मुलीच्या बोलण्यावर तू माझ्यावर संशय घेत आहेस. अरे अशा मुली आहेत ज्या गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंडला वेगळे करून स्वतःसाठी मोकळा मार्ग करतात. ती मुलगी पण अशीच आहे. अशा मुली तर. तो पुढे काही बोलायच्या आधीच त्या मुलीने त्याच्या दुसऱ्या गालावर जोरात चापट मारली, कारण तो पुढे कोमलला शिव्या देणार होता. तो कोणाकडे पाहतोय हे तिलाही माहीत होतं, पण सगळं माहीत असूनही ती अजूनही अनभिज्ञ होती, कारण तिचं त्याच्यावर प्रेम होतं. पण तिच्यासमोर उभ्या असलेल्या मुलाने ना तिची किंमत केली ना तिच्यावर विश्वास ठेवला, ज्यावर तिचा स्वतःपेक्षा जास्त विश्वास होता. मग ती मुलगी त्याच्याकडे बघून तिथून निघून जाते. ती थोडी पुढे जाते आणि परत येते. तिने बोटात घातलेली अंगठी काढते, त्याच्या चेहऱ्यावर फेकते आणि तिथून निघून जाते. ही पण गेली का? असो, ती खूप सुंदर नव्हती. मी तिला सोडण्याचा विचारच करत होतो. ती स्वतःहून निघून गेली हे चांगले आहे. तो मुलगा निर्लज्जपणे बोलत होता आणि मग केसांवर हात फिरवत तिथून निघून गेला, कारण सगळे त्याच्याकडे बघत होते. ती मुलगी थेट कोमलकडे येते, कारण तिला तिच्या चुकीचा खरा पश्चाताप होत होता. तिने कोमलशी असे वागायला नको होते. मला माफ करा, कृपया करून मला माफ करा. मला माहीत नव्हते की तो काहीतरी असे पण करणार. मी त्याच्यावर खूप प्रेम करत होते, पण त्याच्या तोंडून सत्य ऐकून आज मला आराम मिळत आहे की मी किती मोठी मूर्ख होते जे त्याच्यावर प्रेम करत होते, जो इतर मुलींकडे आपल्या घाणेरड्या नजरेने पाहतो. काही हरकत नाही, या वयात चुका होतात. त्या मुलीचे म्हणणे ऐकून कोमलने तिचा हात धरून तिला शेजारी बसवले. बघ, आज मी तुला एक गोष्ट सांगते, आयुष्यभर हे लक्षात ठेव. ही कथा नसली तरी आपल्यासाठी ही एक कथाच आहे. तू आम्हाला कोणती कथा सांगणार आहेस? सिया कोमलकडे बघून म्हणाली. एक मुलगी होती. ती खूप सुंदर आणि निरागस होती. तिचे वय 17-18 वर्षांच्या आसपास असेल. प्रेम हा असा शब्द आहे की बोलल्यावर प्रत्येकजण एकतर तुमच्याशी शारीरिक संबंध ठेवायचा किंवा तुमच्यासोबत वेळ घालवून तुम्हाला सोडून जायचा प्रयत्न करतो. त्या मुलीसोबतही असेच घडले. ती कॉलेजमध्ये होती आणि एका मुलावर प्रेम करत होती. मग दोघांनी ठरवलं की लग्न करायला गोव्याला जायचे. त्या मुलीला माहीत होतं की तिचं कुटुंब तिला तिच्या आवडीच्या मुलाशी लग्न करू देणार नाही, कारण त्या मुलीचे आधीच कुठेतरी लग्न जमले होते. मुलगा आणि मुलगी दोघेही गोव्याला पळून जातात. मुलीच्या घरच्यांना खूप काळजी वाटते. नंतर ते तिला शोधण्यासाठी पोलिसांची मदत घेतात.
2-3 दिवसात पोलिसांनी त्यांचा शोध घेतला. त्यानंतर पोलिसांचे पथक गोव्यात पोहोचले. त्यानंतर दोघांनाही पकडले. त्यानंतर एका पोलीस अधिकाऱ्याने त्या मुलाला विचारले, तुम्ही दोघे एकटेच घरातून का पळून गेलात? त्यामुळे पोलीस अधिकाऱ्याचे म्हणणे ऐकून मुलाने काय उत्तर दिले माहीत आहे का? कोमल ती मुलगी आणि सियाकडे पाहते आणि असे म्हणते, जरी तिथे सर्व मुली, सर्व मुले आणि सर्व महिला होत्या. सर्वजण कोमलचे बोलणे ऐकत होते. कोमल थोडी दूर बसली होती, तरीही कोमल इतक्या जोरात बोलत होती की सर्वांना ते ऐकू येत होते. सर्वजण कोमलकडे नजर फिरवून तिचे ऐकत होते. मुलगा म्हणाला, आम्ही गोव्यात टाइमपास करण्यासाठी आलो होतो. मुलाची चौकशी केल्यानंतर पोलीस अधिकाऱ्याने मुलीला बोलावून घेतले आणि तिलाही तोच प्रश्न विचारला, तुम्ही दोघे घरातून का पळून गेलात? मुलीने अतिशय निरागसपणे उत्तर दिले. म्हणाली, आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतो आणि माझ्या कुटुंबाला तो कधीच आवडला नाही, म्हणून आम्ही दोघेही घरातून पळून गोव्यात आलो. तिचे म्हणणे ऐकून पोलीस अधिकाऱ्याला खूप आश्चर्य वाटले, कारण थोड्या वेळापूर्वी मुलगा काही वेगळे बोलून निघून गेला आणि मुलगी काही वेगळेच बोलत होती. तो मुलगा तुझ्यावर प्रेम करतो का? पोलीस अधिकारी मुलीला प्रश्न विचारतात. होय, आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतो, त्यामुळेच आम्हाला पळून जाऊन लग्न करायचे होते, अशी मुलगी पोलीस अधिकाऱ्याकडे पाहत म्हणते. तुम्ही दोघे गोव्यात लग्न करणार होता का? त्या मुलाने तुला त्याच्याशी लग्न करायला सांगितले होते का? आणि लग्न कधी करणार होते? तो पोलीस अधिकारी त्या मुलीला विचारतो. तेथून गोव्याला येत असताना त्याने हे सांगितले होते, पण त्यानंतर आमच्या लग्नाबद्दल काही बोलणे झाले नाही. आम्ही असेच फिरत होतो. मग मी तिथे जाऊन विचारले तर त्याने सांगितले की आपण काही दिवस लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहू. ती मुलगी पोलीस अधिकाऱ्याकडे बघत म्हणाली. मुलीचे म्हणणे ऐकून पोलीस अधिकारी किंचित हसले आणि नंतर तो व्हिडिओ दाखवला ज्यावर तो मुलगा म्हणत होता की तो फक्त टाइमपास करण्यासाठी गोव्यात आला आहे, कारण जे काही बयान घेतले जात होते ते रेकॉर्ड केले जात होते. त्यामुळे पोलीस अधिकारी तिला तो व्हिडिओ दाखवतो. मग त्या मुलीला तिची चूक कळते. ती एका मुलाच्या प्रेमात वेडी कशी पडली आणि तिच्या आईवडिलांचे काय होईल याचा विचार न करता आपले घर आणि त्यांच्यासोबतचे सर्व काही सोडले. या मुली आहेत ज्या सर्व काही सोडून त्या मुलासोबत जातात. तोच तिला टाइमपास करायला घेऊन जात होता. ती मुलगी नाही तर अशा अनेक मुली आहेत ज्या प्रेमात पडून त्या मुलासोबत कुठेतरी जातात आणि नंतर ती मुलं तिला तिथेच सोडून निघून जातात, कारण ती आपल्या घरी परत जाऊ शकत नाही. शेवटी घरी जाऊनही ती तोंड काय दाखवेल? आधी ती घरातून पळून गेली, नंतर मुलगा तिला सोडून गेला तर परत त्यांच्याकडे आली. हे फक्त आपल्याच बाबतीत का घडते? तुम्ही कधी ऐकले आहे का की एखाद्या मुलीने एका मुलाला प्रेमात वेडे केले आणि त्याला दुसऱ्या शहरात नेले, नंतर त्याच्यावर प्रेमाचे नाटक केले, त्याच्याशी शारीरिक संबंध ठेवले आणि त्याला तिथे सोडून दिले? मी असे म्हणत नाही की सर्व मुले चुकीची आहेत, परंतु आपल्या देशात बरेच चांगले मुले आहेत, परंतु त्यांच्यापेक्षाही जास्त असे मुले आहेत ज्यांना मुलींचा फायदा कसा घ्यायचा हे चांगले माहीत असते. आणि मी असेही म्हणत नाही की तुम्ही प्रेम करू नका, पण प्रेम करण्याआधी 100 वेळा विचार करा की तुम्ही कोणत्या व्यक्तीवर प्रेम करत आहात. जर ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत असेल तर तो तुम्हाला आईबाबांशी न बोलता कधीही दूर पळवून नेणार नाही, उलट तो त्यांना धैर्याने सामोरे जाईल.
जर मुलीचे आईवडील सहमत नसतील तर कदाचित कठीण प्रसंगी तो पळून जाण्याचे पाऊल उचलेल, परंतु त्यांच्याशी न बोलता पळून जाणे म्हणजे प्रेम नाही. कोमल या सर्व गोष्टी त्या मुलीला सांगत होती. इतर अनेक मुलीही तिच्याजवळ आल्या होत्या आणि बरेच लोक तिथे तिचे ऐकत होते. तिचे वडील देखील ऐकत होते. त्यांच्या हातात पाण्याची बाटली होती. ते त्यांच्या मुलीकडे बघत होते की ती किती हुशार आहे आणि किती हुशारीने ती त्या मुलीला गोष्टी समजावून सांगत होती. फक्त तिलाच नाही तर आजूबाजूच्या सगळ्या मुलींनाही ती हेच सांगत होती. कोमलच्या शेजारी बसलेल्या मुलीलाही आज समजले की ती चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करत होती. तिनेही अशा गोष्टी अनेकदा ऐकल्या जे कोमल म्हणत होती. मुलं मुलीला प्रेमात अडकवतात आणि नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवतात आणि नंतर तिला सोडून देतात. प्रत्येकजण कोमलबद्दल बोलत होता की ती किती हुशार मुलगी आहे आणि किती शहाणे शब्द बोलली आहे. या सगळ्यांमध्ये समीरही होता. त्याच्यासोबत एक 5 वर्षाची लहान मुलगी होती जी दिसायला खूप गोंडस होती. ते दोघेही कोमलकडे बघत होते. समीरला विश्वासच बसत नव्हता की ती तीच मुलगी आहे जिच्यावर त्याने उपचार केले होते. समीर त्या मुलीसोबत बागेत हिंडत होता. त्यावेळी त्याला दवाखान्यात जाण्याचीही गरज नव्हती, कारण संध्याकाळची वेळ होती. पण त्याची नजर कोमलवर पडताच तो तिच्याजवळ आला. तरी कोमलने त्या मुलाला थप्पड मारल्याची सुरुवात त्याला दिसली नव्हती. ती त्या मुलीला काय सांगत होती ते फक्त त्याने ऐकले. नंतर तो तिथून निघून गेला आणि कोमलचे वडील, सिया आणि कोमल तिघेही हॉटेलवर पोहोचले. कोमलला इतकं बोलणं आणि इतका विचार करणं अजिबात चालत नव्हतं. तिने जास्त विचार केला किंवा बोलली तर तिला डोकेदुखी होऊ लागायची. आता खूप बोलल्यामुळे आणि खूप विचार केल्यामुळे तिला डोकं दुखत होतं. म्हणून दुसऱ्या दिवशी ते तिघेही हॉस्पिटलमध्ये बसले होते. त्यांची पाळी यायला अजून थोडा वेळ होता, पण सगळ्यांच्या नजरा इकडे तिकडे खिळल्या होत्या, कारण तिथे खूप पेशंट होते. न्यूरोलॉजीच्या डॉक्टरच्या पुढे एक हार्ट डॉक्टर होता. तो पुढच्या कॅबिनमध्ये होता आणि त्यांच्या शेजारी ऑपरेशन थिएटर. या हॉस्पिटलमध्ये दोनच डॉक्टर होते, एक न्यूरोलॉजिस्ट आणि दुसरा हृदयाचा डॉक्टर. त्यांच्या समोरून किती रुग्ण जात होते. काही घाबरले होते, काही देवाची प्रार्थना करत होते, कोणी कोणाला सांत्वन देत होते, तर कोणी कोणाला पैशांची काळजी करू नका असे सांगत होते, तर कोणी कोणाला अन्न खाण्यास सांगत होते. कोमल रडलेल्या डोळ्यांनी सगळ्यांकडे बघत होती, तर सिया पण सगळ्यांकडे बघत होती. तिच्याही डोळ्यात पाणी येत होतं. कोमलचे वडीलसुद्धा एक एक करून सगळ्यांकडे बघत होते आणि त्यांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. काय चालले होते या सगळ्या लोकांचे? त्यांचेही डोळे भरून आले होते. का नाही येणार? ते लोक खूप वाईट अवस्थेत रडत होते किंवा काही डॉक्टरांना शिव्या देत होते. कोणी कोणत्या डॉक्टरला भेटण्याचा आग्रह करत होते, तर कोणी त्यांचा नंबर फॉरवर्ड करायला सांगत होते. हे कोमल खूप छान बघत होती की सगळे लोक काय काय करत नाहीत. माणूस जितका आनंदी असतो तितकाच तो दुःखीही असतो. स्वतःला बरोबर ठेवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात त्यांना कोणास ठाऊक किती अनेक आजार असतात.
खूप वेळाने कोमलचीही पाळी येते आणि तिघेही कॅबिनच्या आत जातात, जिथे एक नर्स बसली होती आणि समीर त्याच्या खुर्चीवर बसला होता आणि त्याच्या हातात एक फाईल होती. कदाचित तो कोणाचा तरी रिपोर्ट चेक करत होता. मग पेशंट आत येताना पाहून त्याने पटकन त्याच्या फाईल्स नर्सला दिल्या. मग तो तिला काहीतरी म्हणाला. नर्सने फाईलशी संबंधित काहीतरी सांगितले आणि तिघांनाही बसण्यास सांगितले. समीर चेहऱ्यावर हलके हसू घेऊन कोमलकडे पाहतो. कोमलला असे वाटते की तिचे हृदय ट्रेनच्या वेगाने धावू लागले आहे. पहिल्यांदाच तिचं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं. समीर तिला इथे येण्याचे कारण विचारतो की काही प्रॉब्लेम आहे का? प्रथम तो शांतपणे त्यांचे ऐकतो, नंतर नर्सकडे एक नजर टाकतो. समीर तिच्याकडे असा का पाहतोय हे नर्सला समजले, कारण समीरला आता कोमलचा रिपोर्ट हवा होता. पण पुढच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर राग येतो कोमलच्या वडिलांचे म्हणणे ऐकून, कारण ते चेकअपसाठी आले होते आणि 2 तास बसले होते आणि परवा माधोपूरहून आले होते आणि त्यांच्या कॅबिनच्या बाहेर अनेक नर्स होत्या, पण कोमलचे चेकअप झाले नव्हते. ती इतका वेळ बसून होती आणि कोमलच्या वडिलांशी बोलल्यावर कळाले की ते त्यांना भेटायला कोट्याला 3 दिवसापासून आले आहेत, पण कोमलचा चेकअप अजून झाला नाही. समीर फक्त रिपोर्ट्स बघतो जे चेकअप नंतर येतात. नंतर पेशंटला औषध देणे किंवा शस्त्रक्रिया करणे किंवा परिस्थिती कशी हाताळायची हे समजावून सांगणे हे त्याचे काम आहे. चेकअप करून त्याचे रिपोर्ट मशीनमध्ये मिळवणे हे नर्सचे काम होते. माफ करा, आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला, माझ्या स्टाफमुळे. पण आम्ही लवकरच कोमलची तपासणी करून तुम्हाला रिपोर्ट देऊ, समीर कोमलच्या वडिलांकडे बघत म्हणाला. अखेर ती पेशंटला एकदा कशी विचारू शकली नाही? इतका वेळ वाट पाहिल्यानंतर ती समीरला भेटायला का आली होती? जर नर्सने कोमलला विचारले असते की ती का आली होती, मग तिला आता काय करायचं आहे ते समजले असते आणि ते कसे तपासायचे आणि मशीनमध्ये टाकून त्याचा MRI कसा मिळवायचा. एक न्यूरोलॉजिस्ट हा मज्जातंतूंचा डॉक्टर असतो. कोमलला तिच्या शिरा तपासण्यासाठी मशीनवर जावं लागलं आणि जो काही रिपोर्ट येईल तो समीर बघून तिला काय प्रॉब्लेम आहे ते सांगेल. पण इथे सगळे उलटे झाले होते. MRI स्कॅनला 3 ते 8 मिनिटे लागली आणि नर्सने कोमलला शॉर्ट स्कॅन दरम्यान तिचा श्वास रोखून ठेवण्यास सांगितले आणि कोमलने सकाळपासून फक्त 1 कप चहा प्यायला होता. भुकेच्या पोटामुळे तिला फारसा त्रास झाला नाही. 2 तासांनी कोमलचे चेकअप झाले आणि तिचे सर्व रिपोर्ट समीरच्या हातात होते. रिपोर्ट्स मिळणे आणि चेकअप इतक्या लवकर होणे अशक्य असले तरी समीरने लवकरात लवकर रिपोर्ट्स आणायला सांगितले होते. कोमल आता थकली होती. एक गोष्ट म्हणजे तिला पायांनी इकडे तिकडे हलता येत नव्हते. गेल्या 4 तासांपासून ती एका जागी बसून होती. तपासण्यासाठी 2 तास आणि नंबर मिळवण्यासाठी 2 तास. तेच नर्स सगळ्यांना बाहेर जायला सांगते आणि ती स्वतः पण निघून जाते. आता नर्सला अजून पेशंट बघायचे होते. तिने आधीच केलेली चूक तिला पुन्हा करायची नव्हती. त्यात तिचाही दोष नव्हता. जेव्हा जेव्हा एखादा नवीन पेशंट यायचा तेव्हा समीर त्याला एकदा तपासायचा आणि तिला सांगायचा की एक्सरे आहे की MRI करावं लागेल. पण कोमलकडे हॉस्पिटलचा पास होता, जो समीरने माधोपूरला तिला दिला होता. त्या पासमुळे तिला अतिरिक्त शुल्क द्यावे लागले नाही, जे त्यांना डॉक्टरांना भेटण्यासाठी द्यावे लागते. कोमल तिच्या व्हीलचेअरवर बसली होती. समीर त्याच्या जागेवरून उठतो आणि तिच्याकडे जातो. कोमलने तिचे केस हलकेच रबर बँडने बांधले होते. तो त्यांना काढून घेतो आणि तिचे केस पुढे सरकवतो आणि तिला कुठे दुखापत झाली आहे ते पाहू लागतो.
तू बोलतेस तेव्हा तुला काही अडचण येते का? समीर कोमलला म्हणतो. मी जेव्हा खूप जोरात बोलते तेव्हा मला डोकं दुखायला लागतं आणि एक विचित्र अस्वस्थताही जाणवायला लागते. हो, बोलणं ऐकलं मी तुझं काल बागेत. तू जर असे बोलशील तर डोक्याच्या नसांवर परिणाम होईलच आणि मग डोकेदुखी सुरू होईल. त्याचे बोलणे ऐकून समीर परत खुर्चीवर बसून बोलतो, ठीक आहे, मी तुला एक गोष्ट विचारू का? तुला हरकत तर नाही? त्याचा आधीच बोलणं ऐकून त्याच्याकडे बघत असलेली कोमल त्याला काय बोलावं याचा विचार करत होती. त्याआधीच समीर तिच्याकडे बघून बोलला, मला कशाला वाईट वाटेल? तुला काय म्हणायचं आहे ते बोल. कोमल समीरला बघून बोलली. त्याच्या हृदयाचे ठोके तितक्याच वेगात होते. मी तुझे सोशल मीडियावरचे सगळे व्हिडिओ पाहिलेत. तुझ्यासोबत काय झालं आहे शेवटी? शेवटी समीर त्याच्या आत निर्माण झालेला प्रश्न तिला सांगतो, कारण त्याच्या मित्राने पोस्ट केलेला व्हॉट्सअप स्टेटसवरचा व्हिडिओ त्यानेही पाहिला होता. त्या रात्री कोमलने जो व्हिडिओ बनवला होता आणि काल कोमलला बागेत पाहण्याआधी कोमलने त्या मुलाला जी थप्पड दिली होती तो व्हिडिओही खूप वेगाने व्हायरल झाला होता. एका दिवसात कोमलशी संबंधित सर्व गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल होत होत्या, कारण हा मिरचीचा मसाला वेगळ्या प्रकारचा होता जो मीडियाच्या लोकांना सापडला होता आणि हा खूप वेगळा विषय होता ज्याबद्दल लोक नेहमी जाणून घेण्यासाठी तयार होते. कोमलच्या मनात काय होते ते मला माहीत नाही. तिने समीरला सुरुवातीपासूनच ते सर्व काही सांगितले. समीर आश्चर्याने तिच्याकडे पाहत होता. ही मुलगी किती हुशार आहे ते पाहून की तिने जे चुकले ते निदर्शनास आणून दिले, न घाबरता प्रश्न उपस्थित केले आणि आज तिची ही अवस्था झाली आहे तरीही ती तशीच खंबीर राहते. बहुतेक जेव्हा जेव्हा मुलींचा घटस्फोट होतो किंवा त्यांच्यासोबत काही चुकीचे घडते तेव्हा त्या एकतर स्वतःला खोलीत बंद करून घेतात किंवा ती आपल्या प्राणाची आहुती देण्याचे ठरवतात. तीच कोमल ही गोष्ट कशी हाताळायची याचा व्हिडिओ बनवून सर्वांना जागरूक करत होती. स्वतःला कणखर कसे ठेवायचे, जर आपण कमकुवत झालो तर कोणीही आपला गैरफायदा घेऊ शकतो. शेवटी ऐकून किंवा वाचून एखाद्या मुलीचे काय झाले असेल याचा आपण फारसा अंदाज लावू शकत नाही. लग्न हा खेळ नाही. कोमलने आनंदाने लग्न केले आणि तिने कार्तिकसोबत अनेक स्वप्ने पाहिली. या सगळ्यामुळे एका व्यक्तीचा चुराडा झाला. समीर काही बोलायच्या आधीच नर्स आत आली. आजच्या आधी समीरने इतके लोक संकटात पाहिले होते, पण कधीच कुणाला इतक्या धैर्याने सामोरे गेलेले किंवा चुकीच्या गोष्टींवर प्रश्न उपस्थित करताना पाहिलेले नाही. कोमलने समीरला जे काही सांगितले त्यात तिची जी काही चूक झाली तीही तिने सांगितली. तिलाही त्या मुलाबद्दल सर्व काही आधीच कळायला हवे होते. नर्स येते आणि समीरने लिहून दिलेली औषधे घेऊन जाते. ती मेडिकल रूममध्ये जाते आणि स्वतः औषधे आणते, कारण समीरने तिला तसे करण्यास सांगितले होते. सर्व काही सामान्य आहे, फक्त मेंदूच्या नसा थोड्या बाजूला गेल्या आहेत, पण मी औषध लिहून दिले आहे. ते औषध खूप शक्तिशाली आहे, नसा योग्य ठिकाणी आणेल. तुला थोडा त्रास होईल, पण तो सहन करावा लागेल. जेव्हा जेव्हा मज्जातंतू त्याच्या जागेवरून हलते तेव्हा तुम्हाला वेदना आणि अस्वस्थतेची विचित्र भावना जाणवते, किंवा तुम्हाला घाम येणे सुरू होईल, किंवा तुम्हाला उलट्या होऊ लागतील, किंवा तुमचे हात पाय थरथर कापतील, किंवा तुम्हाला डोकेदुखी होईल. हे सर्व सामान्य असेल. कृपया कोणत्याही डॉक्टरांचा सल्ला घेऊ नका, ते स्वतःच बरे होईल. जर जास्त समस्या असेल तर तुम्ही परत या.
आता कॅबिनमध्ये परतलेल्या कोमलच्या वडिलांकडे बघत समीर म्हणतो. कोमलचा मेंदूतील नस त्याच्या जागेवरून हलली आहे हे समीरचे सुरुवातीला ऐकून तिचे वडील खूप घाबरतात, पण समीरचे पूर्ण विधान ऐकून त्यांना हायसे वाटले. कोमल तिच्या खुर्चीवरून थोडी उठण्याचा प्रयत्न करत असताना तिचा पाय घसरला. हे पाहून समीर पटकन त्याच्या खुर्चीवरून उठतो आणि तिच्याकडे सरकतो, पण कोमलने टेबलावर हात ठेवून स्वतःवर ताबा मिळवला. पाणी पित असलेल्या कोमलने तिचे खुर्चीवर थोडे पाणी सांडले, त्यामुळे तिला उठावे लागते. तिला ते पाणी तिच्या दुपट्ट्याने साफ करायचे होते, पण ती विसरली होती की तिच्या पायाला थोडे वजनही सहन होत नाही. सिया तिच्या जवळ जाते आणि तिला व्यवस्थित बसवते आणि ते तिथून निघून जातात. समीर त्यांना जाताना पाहत होता. कोमलचा पाय घसरण्याचा आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची पद्धत काही वेगळी होती, जी समीरला समजू शकली नाही. ती इतरांकडून समर्थनाची अपेक्षा करते आणि पटकन स्वतःची काळजी घेते. तिघेही माधोपूरला परतले होते. एक महिना उलटला होता. कोमलने खूप विश्रांती घेतली होती, त्यामुळे ती बरी होत होती आणि आता तिचे वजनही थोडे वाढले होते, कारण औषधांमुळे वजन थोडे वाढले होते. त्यामुळे ती अजूनच गोंडस दिसू लागली होती. आजूबाजूचे लोक नेहमी कोमलशी छान बोलायचे आणि कधीकधी कोमल निराशही व्हायची. कोमल जितकी कणखर होती तितकीच ती निरागसही होती. वेळ आली की ती खंबीर व्हायची आणि वेळ आली की ती निरागसही व्हायची. एवढ्या दिवसात तिने कोमलचा अपघात घडवून आणलेल्या माणसालाही पकडलं होतं, कारण कोमलच्या वडिलांनी अशीच गाडी एका गॅरेजमध्ये बघितली होती. जेव्हा ते त्यांची गाडी दुरुस्त करण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी पोलिसांच्या मदतीने त्या व्यक्तीला पकडले आणि कार्तिकवर कारवाई केली आणि पोलीस कर्मचारी आणि पोलीस ठाण्यात काम करणाऱ्या त्या व्यक्तीलाही पकडले जो कार्तिकला मदत करत असे. कोमल आता हळूहळू तिच्या पायावर उभी राहू शकत होती, पण तिच्या पायावर भार टाकू शकत नव्हती. ती बऱ्याच प्रमाणात सावरली होती आणि तिने यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली होती, ज्यामध्ये तिला खूप फॉलोअर्स मिळाले होते. ती फक्त तीच माहिती मुलींना द्यायची जी मुलींना फारशी माहिती नव्हती. Komal virginity, periods, sex education असे सर्व काही सांगायची जी अनेक मुलींना माहीत नसते. अशा अनेक गोष्टी होत्या ज्या ती व्हिडिओ बनवून लोकांना सांगायची. कोमलने गर्भधारणा कशी टाळायची हे देखील सांगितले. कोमलने व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितले होते की जर तुम्हाला कोणत्याही मुलाने तुमच्या व्हर्जिनिटीबद्दल विचारले तर त्याला तिथेच सोडून जा. ही गोष्ट प्रत्येक मुलीच्या मनात घर करून गेली होती. या दिवसात समीर आणि कोमलसुद्धा बोलायचे. माधोपूरच्या हॉस्पिटलमध्ये एक ग्रुप होता ज्यात समीरही होता. त्यात कोमलने स्वतः समीरला मेसेज केला होता. ते बोलायचे. मग दोघांनीही नंबर एक्सचेंज केले आणि दोघेही एकमेकांशी बोलायचे. यावेळी रात्रीची वेळ होती. कोमल व्हिडिओ बनवत होती, पण व्हॉट्सअपवर त्याचा मेसेज आल्यावर तिने तो व्हिडिओ थांबवला आणि पाहण्यासाठी मेसेज उघडला. काय करतेस? तू तुझे औषध वेळेवर घेतले का? समीरचा मेसेज पाहून कोमल हसली आणि तिने टाईप करण्यासाठी हात हलवताच समीर काहीतरी टाईप करत असताना कोमल थांबली. समीर सतत काहीतरी टाईप करून डिलीट करत होता. तो सतत टाईप आणि डिलीट करत होता. कोमल बराच वेळ बघत होती, पण आजतागायत तिच्या फोनमध्ये मेसेज आला नव्हता. काय टाईप करत आहेस? कोमल समीरला मेसेज करते, कारण ती आता स्वतःला थांबवू शकत नव्हती. तो 10 मिनिट सतत टाईप आणि हटवत होता. हे बघ कोमल, मला तुला काही सांगायचं आहे.
प्लीज वाईट वाटू नकोस. बोल ना, त्यात काय बोलायचं आहे? तू माझ्याशी लग्न करशील का? बघ, तू हो म्हणालीस तर मी तुला 2 मिनिटांनी कॉल करेल आणि तू त्या कॉलला उत्तर दे. जर तू कॉल उचलला नाही तर मला समजेल की तुला माझ्याशी लग्न करायचे नाही. असं म्हणत समीर ऑफलाईन झाला. कोमल तो मेसेज बघतच राहिली. दुसरीकडे समीर देवाकडे प्रार्थना करत होता की कोमलने त्याला हो म्हणावं. समीरने कोमलला 2 मिनिट विचार करायला वेळ दिला. 2 मिनिटांनी समीर पुन्हा कोमलला देवाचे नाव घेऊन कॉल करतो. रिंग जात होती. समीरला फक्त देवाची आठवण येत होती. बराच वेळ रिंग गेल्यावर कोमल आपला कॉल उचलणार नाही हे कळाल्यावर त्याचा चेहरा उदास झाला. पण पुढच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले, कारण कोमलने कॉल उचलला होता. 6 महिन्यांनंतर आज कोमल आणि समीरचे लग्न होते. कोमलचे आईवडील खूप आनंदात होते. कोमलच्याही आनंदाला पारावार उरला नव्हता. अखेर ती तिच्या आवडीच्या मुलाशी लग्न करत होती, जो तिला आदराने वागवत होता. समीर तिच्या आईवडिलांचीही खूप काळजी करत होता, कारण त्यांना मुलगा नव्हता. त्यांच्यासाठी समीरच हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. कोमलचं घर नववधूसारखं सजलं होतं. पाहुण्यांची गर्दी होती. सर्वजण लग्नाच्या मिरवणुकीचे स्वागत करत होते. समीरसोबत आजही तीच मुलगी होती जी त्या दिवशी त्याच्यासोबत बागेत होती. ती समीरच्या बहिणीची मुलगी होती. समीरच्या घरच्यांनाही कोमलचा काही त्रास नव्हता. काही वेळाने कोमल आणि समीर पडवीत बसले होते आणि पंडितजी मंत्र म्हणत होते. कोमलचे वडील आणि आई मंडपासमोर होते आणि सिया आणि शीला त्यांच्या शेजारी होत्या. आज आम्ही आमच्या मुलीसाठी खूप आनंदी आहोत. तिला एक मुलगा मिळाला आहे जो तिचा आदर करेल. मला खूप आनंद आहे की कोमलला इतके प्रेमळ कुटुंब मिळाले आहे आणि त्यांनी हुंड्याबद्दलही काही बोलले नाही. कोमलचे वडील डोळ्यात पाणी आणत म्हणतात, हो, कार्तिकच्या घरच्यांनी आणि कार्तिकने आमच्या मुलीची किंमत मागितली होती. तेव्हाच आपण विचार करायला हवा होता. जे आपल्याकडून हुंडा मागत आहेत ते आपल्या मुलीला कधी सुखी ठेवू शकतील का? कोमलची आई अनिकाकडे बघून बोलली, कारण कार्तिकची बहीण अनिकाही लग्नाला आली होती. अनिका ही समीरच्या मामाच्या मुलाची पत्नी आहे. दोघांनीही स्वतःच्या इच्छेने लग्न केले. अनिकानेही तिच्या घरच्यांशी कसलेही संबंध ठेवले नाही. मग ती ठेवेलही कशाला? हुंडा मागणे, शिवीगाळ करणे हे असेच ते करत होते. आणि कार्तिकच्या आईवडिलांनी कोमलच्या आईवडिलांना लग्नाची तारीख निश्चित करण्यासाठी घरी बोलावले असता त्यांनी हुंडा मागितला होता, तोही 15 लाख. न दिल्यास त्यानंतर ते कार्तिकचे लग्न दुसऱ्या कुठेतरी करतील. कोमलच्या वडिलांनाही वाटले की पैसे दिल्यानंतर कदाचित ते पैसे कुठे जाणार नाहीत आणि कोमलकडेच राहणार. अखेर कोमलचेही त्यांच्या घरात पालनपोषण होईल. त्यांनी जास्त विचार केला नाही आणि फक्त आपल्या मुलीच्या आनंदाचा विचार केला. त्यांनी हुंडा दिला. कोमललाही हे माहीत नव्हते, पण त्यांनी याचा विचार केला नाही की त्यांच्याकडे इतके पैसे होते म्हणून त्यांनी दिले. पण ज्यांना मुलगी आहे आणि पैसे नाहीत, हुंडा नाही म्हणून ते लोक आपल्या मुलींची लग्ने कधीच करत नाहीत का?
अल्पावधीतच दोघांचे अखेर लग्न झाले. यावेळी सर्वजण खूप आनंदी होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. कोटामधले समीरचे घर सुद्धा खूप छान सजवले गेले होते. तेथे सर्व विधी झाल्या. त्यात कोमल जिंकली होती, किंवा आपण असे म्हणू शकतो की समीर स्वतः तिला जिंकू देत होता, कारण आता तो त्याच्या बायकोला प्रत्येक गोष्टीत मदत करत होता. सर्व विधी झाल्यावर समीर कोमलला उचलून त्याच्या खोलीत घेऊन जातो. कोमलला अजूनही नीट चालता येत नव्हते. आता ती भिंतीच्या साहाय्याने इकडे तिकडे फिरू शकत होती, पण संपूर्ण भार पायावर टाकू शकत नव्हती. त्यामुळे तिला काठीचा वापर करून चालता येत नव्हते आणि समीरने तिला व्हीलचेअरवर बसण्यास स्पष्ट नकार दिला होता, कारण ती जितकी जास्त बसेल तितकी तिच्या पायाला जास्त दुखापत होईल. जर तिने हळूहळू तिच्या पायावर भार टाकण्यास सुरुवात केली तर ती व्यवस्थित चालण्यास सक्षम होईल. समीर तिला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. ती खूप मोठी होती आणि पूर्ण रूम पांढरा रंग आणि गुलाबी रंगाची होती आणि समोर एक बाल्कनी होती. कोमल समीरकडे दुर्लक्ष करून त्या रूमकडे पाहत होती आणि खोली पहिल्या रात्रीसारखी पूर्णपणे सजवली होती. पण यावेळी संपूर्ण खोली पाहून तिचा चेहरा लाल नव्हता, तर चेहऱ्यावर हास्य होते. दोघे सोबत अंघोळ करतात आणि काही वेळाने बाहेर येतात. यावेळी कोमलचा चेहरा लाल झाला होता आणि का ते फक्त तिलाच माहीत. समीर कोमलला बेडवर बसवतो आणि स्वतःचे कपडे घालून झाल्यावर तो कोमलचे कपडेही आणतो, जी अजूनही ड्रेसिंग गाऊनमध्ये होती. कोमल हळूच सरकून पलंगावर टेकून बसते. समीर तिचे कपडे आणतो, जे त्याच्या कपाटात आधीच होते, तो तिला देतो. आधी कोमल त्याचा हात धरून त्याला बेडवर बसवते आणि चटकन थोडे पुढे सरकते आणि समीरच्या ओठांवर तिचे ओठ ठेवते. समीरनेही हे कधी एक्सपेक्ट केले नव्हते. कोमलला माहीत होते की समीर त्याच्या बाजूने काही पुढाकार घेणार नाही, कारण ती अजून पूर्णपणे सावरली नव्हती. कोमल, तुझे पाय अजून बरे झाले नाहीत, चल झोपू. लग्नविधी यात तू थकली आहेस आणि ते तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे. मी ठीक आहे आणि माझ्या पाय दुखत नाही आणि मी सध्या थकलेही नाही, कोमल म्हणते आणि समीरला स्वतःवर खेचते. आणि त्या दोघांचे दोन शरीर आणि एक जीवन झाले होते आणि दोघेही त्यांच्या आयुष्यात खूप आनंदी होते. कोमल व्हिडिओ बनवायची आणि जे काही तिला माहीत नव्हते ती नेहमी ती समीरला विचारायची आणि समीर पण ते तिला सांगायचा आणि त्याला तिच्या कोणत्याही कामावर आक्षेप नव्हता. बघता बघता दोघांचाही सुखी संसार चालू असतो. दोघांना दोन मुलीही होतात. आपली ही कथा इथे संपते. या कथेचे पाचही पार्ट आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोडेड आहेत. तुम्ही जाऊन बघू शकता आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.